25 जानेवारी 2026 ह्या दिवशी आहे रथसप्तमी आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला खूप असे महत्त्वाचे स्थान आहे. रथसप्तमी दिवशी आपण आपल्या घरामध्ये म्हणजे घराच्या बाहेर अंगणामध्ये दूध उतू घालवण्याची पूर्वीपासून परंपरा आहे. दूध उतू घालवत असताना आपल्याला त्या दुधामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे की जेणेकरून काय होईल तर आपल्या घरामध्ये पैशाच्या ज्या समस्या असतील किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्याच कामामध्ये प्रगती होत नसेल तर यासाठी आपल्याला ही वस्तू त्या दुधामध्ये टाकायची आणि दूध उतू घालवायचं आहे. तर ह्या सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA -LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. या नवीन वर्षामध्ये रथसप्तमी ही 25 जानेवारी 2026 या दिवशी आहे. रथसप्तमी हा जो दिवस असतो बघा, हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असतो आणि ह्या दिवशी आपल्याला विशेषतः सूर्यदेवांची सुद्धा पूजा सेवा करायची असते. कारण ह्या दिवशी म्हणजे रथसप्तमी दिवशीच सूर्याची किरण ही पहिल्यांदा आपल्या पृथ्वीवर पडलेली होती, म्हणून आपण रथसप्तमी हा दिवस साजरा करत असतो. आता रथसप्तमी दिवशी काही असा सेवा, काही असे उपाय जेव्हा आपण करतो ना तर त्याचं फळ हे आपल्याला त्वरित मिळत असतं. यासाठीच आपल्याला एक छोटासा उपाय आपल्या घरामध्ये रथसप्तमी दिवशी करायचा आहे. तर आता त्या दिवशी आपल्याला प्रथम काय करायचं तर रथसप्तमी आहे म्हटल्यानंतर आपण सकाळी लवकर उठायचं. त्या दिवशी म्हणजे रथसप्तमी दिवशी आपल्याला सूर्य उगवायच्या आधीच लवकर उठायचं आहे आणि सूर्य उगवायच्या आधीच आपल्याला आंघोळ वगैरे स्नान करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही सूर्य उगवण्याच्या आधी तुमचं जे स्नान वगैरे असेल ते सर्व करून घ्या. आता स्नान करत असताना आपल्याला त्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. तर ह्या वस्तू कोणत्या, तर त्या दिवशी आपल्याला थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये टाकायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे सर्व टाकून आपल्याला प्रत्येक घरातल्या व्यक्तीनं त्या पाण्यानं आंघोळ करायची आहे. कारण रथसप्तमी दिवशी बघा पवित्र गंगा नदीमध्ये स्नान केल्यानंतर आपल्याला त्याचं पवित्र असं फळ मिळत जातं. पण आपल्याला काही वेळा पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून आपण आपल्या घरामध्येच या वस्तू टाकून आंघोळ करू शकतो. तर आता हे सर्व झाल्यानंतर सूर्य उगवल्यावर लगेच आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्यदेवांना त्या दिवशी अर्घ द्यायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तींना त्या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. पण काही वेळेला आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला हे शक्य नसतं, पण काही व्यक्तींना म्हणजेच सुवासिनी महिलेनं आणि किंवा घरातल्या एखाद्या महिलेनं जरी सूर्यदेवांना जल अर्पण केलं तरी सुद्धा त्या पूर्ण कुटुंबाची प्रगती ही नक्कीच होत असते आणि सूर्यदेव त्या पूर्ण कुटुंबावर प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाआशीर्वाद कायम राहतो. तर ह्या दिवशी आपल्याला जल अर्पण करायचं, तर ते जल कसं अर्पण करायचं आहे तर बघा, सकाळी तुम्ही 7-7:30च्या दरम्यान सुद्धा जल अर्पण नक्कीच करू शकता.
त्या दिवशी आपल्याला ना एक छोटासा तांब्या घ्यायचा आहे, तांब्याचा तांब्या. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये तांब्याचा तांब्या हा असतोच बघा, जो आपण पूजेमध्ये घेत असतो. तर तो तांब्याचा तांब्या घ्यायचा, तो स्वच्छ घासून वगैरे घ्यायचा, एकदम स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यामध्ये ना एकदम शुद्ध जे पाणी असेल ते तांब्यामध्ये पाणी पूर्ण भरून घ्यायचं.
आपल्या घरातलं पाणी.
त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतर थोड्याशा अष्टगंध टाकायचा आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदासुद्धा व्हायच्या. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर एखादं लाल कलरचं जर फूल असेल ना तर ते फूलसुद्धा त्या पाण्यामध्ये नक्कीच अर्पण करा. हे सर्व घ्यायचं आपल्याला आणि सूर्यदेवांना आपल्याला त्या दिवशी अर्घ द्यायचा आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. सूर्य ज्या दिशेनं उगवतो त्या दिशेला आपल्याला हे जल अर्पण करायचं असतं. जल अर्पण करत असताना काही वेळेला आपल्याकडनं काही चुका होत असतात बघा, तर त्या चुका लक्षात घेऊन तुम्ही सूर्यदेवांना जल अर्पण करा. सूर्यदेवांचा कृपाआशीर्वाद कायम तुमच्यावर आहे. जेव्हा आपण हे जल अर्पण करत असतो ना तेव्हा ते जल जे असतं म्हणजे तांब्यामधलं जे पाणी असतं बघा, ते आपण सूर्यदेवांना अर्घ देत म्हणजे जल अर्पण करत असतो. त्यावेळेला ते जे पाणी असतं ना ते पाणी म्हणजे रस्त्यावरती जाऊ नये किंवा चुकून त्याच्यावरती कुणाचा पाय पडू नये ह्याची सुद्धा पूर्ण काळजी घ्यायची. कारण ते पाणी जेव्हा आपण अर्पण करत असतो तिथं जर तुमचं एखादं छोटंसं झाड असेल तर त्या झाडावर तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही एखादं तुमच्या घरामध्ये एखादं जर असं मोठ्या साईजचं जर भांडं वगैरे असेल तर ते घ्या आणि त्याच्यामध्ये हे तुम्ही जल अर्पण करा की जेणेकरून ते रस्त्यावरती जाणार नाही आणि येण्या जाणाऱ्या लोकांचा त्याच्यावरती त्या पाण्यावरती पाय पडणार नाही. आपण ह्या वेळेला जल जेव्हा अर्पण करतो तेव्हा सूर्यदेवांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो, आपल्याला चांगलं आरोग्य मिळतं, आपल्या अडचणी संकटे आपल्या आयुष्यातील ती दूर होतात आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येतं, प्रत्येक व्यक्तीचं आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत जाते. आणि काही घरामध्ये बघा मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात तर त्यांच्या शिक्षणामध्ये सुद्धा अडथळे दूर होतात. या सर्व गोष्टींसाठी आपल्याला त्या दिवशी रथसप्तमी दिवशी सूर्यदेवांची पूजा सेवा नक्कीच करा. सूर्यदेवांचा जेवढा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो तेवढंच आपल्या कामामध्ये आपली प्रगती होते, कारण सूर्यासारखं तेज हे आपल्यामध्ये निर्माण होतं. यासाठी प्रत्येकानं रथसप्तमी दिवशी हा उपायसुद्धा करा आणि सूर्यदेवांची ही सेवासुद्धा करा. तर आता रथसप्तमी दिवशी आपल्याला दूध उतू घालवण्याची परंपरा आहे, तर त्या दुधामध्ये आपल्याला कोणत्या अशी वस्तू टाकायची की ज्यामुळं आपले आर्थिक पैशाचे प्रॉब्लेम असतील, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल किंवा आलेला पैसा जो असेल तो वायफळ गोष्टींसाठी खर्च होतो, गरजेच्या ज्या वस्तू असतात त्या आपण घेतो आणि त्याच्यासाठी खर्च होतो, पण आपल्याकडे थोडीसुद्धा पैशाची बचत राहत नाही. या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यातून नाहीशा होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हे बघा, उपाय जेव्हा आपण करतो ना म्हणजे काही उपाय असे खूप प्रभावी असतात आणि विशेष दिवशी आपण उपाय करावे लागतात. हे उपाय जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपले कष्ट प्रामाणिकपणा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा कष्ट करतो, प्रामाणिक मार्गाने पैसे कमवतो, तेव्हा ते पैसे जेव्हा पुरवट येत नाहीत ना घरामध्ये तेव्हा आपल्याला वाईट वाटतं. आणि हा पैसा जो आहे कष्ट करून चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा जो असतो तो घरामध्ये पुरवटी यावा आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्ती यावी, लक्ष्मीचं आगमन व्हावं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. असा नाही की हा उपाय तुम्ही केला आणि तुमच्या घरामध्ये एकदमच तुम्हाला धनलाभ होणार आहे, एकदमच तुमच्या घरामध्ये पैशाचं आगमन होणार, तर असं होणार नाही. तर थोडक्यात सांगायचं एवढंच आहे की विशेष दिवशी केलेले उपाय हे आपल्याला खूप प्रभावी असं फळ देत असतात. तर उपाय कशासाठी करायचा आहे, जर आपण जेव्हा कष्ट करतो प्रामाणिकपणाने तेव्हा तो पैसा जेव्हा घरी आणतो तेव्हा त्या पैसा पुरवठी यावा आणि घरामध्ये आपल्या पैशाची बचत व्हावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता प्रथम सांगते की रथसप्तमी दिवशी हे सर्व आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण वगैरे सर्व करून घ्यायचं. आपल्या घरामध्ये आपल्या घरामधील देवांची पूजन वगैरे करून घ्यायचं, अभिषेक करून पूजन करायचं आहे, स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे, स्वामींचा फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे, सर्व देवांना अभिषेक करायचा, देवाऱ्यामध्ये देवांची पूजन करून घ्यायचं, घंटानाद करायचं, घरामध्ये एक प्रसन्न असं वातावरण निर्माण करायचं, दिवा धूप आरती लावायची आणि त्यानंतर स्वामींना एका फळाचा किंवा तुमच्या घरामध्ये जे पदार्थ असेल त्याचा नैवेद्य गोडाचा दाखवायचा, शिरा वगैरे बनवून. आणि त्या दिवशी बघा आता सकाळी आपण 10च्या 10पर्यंत किंवा एक 9 ते 8:30पर्यंत दूध वगैरे उत्तू घालवतो बाहेर. तर दूध उत्तू घालून आपल्या अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढायची. गौऱ्या मिळतात बघा, ज्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या ह्या तुम्हाला धार्मिक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी मिळून जातील तुमच्या जवळपास. तर त्या सर्व आपल्याला आणायच्या 5मध्ये, 5 संख्यांमध्ये किंवा 7 संख्यांमध्ये आणि त्या गौऱ्या एकत्र करायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला जे आपल्या घरामध्ये छोटंसं बघा, छोटंसं मडकं असतं बघा ते घ्या किंवा संक्रांतीमधलं जरी असेल तरी तुम्ही ते घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये कच्चं दूध घ्या आणि ह्या दुधामध्ये थोडीशी हळद टाका आणि थोडीशी साखर टाका. हे सर्व टाकून घेतल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला ना 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. तर 1 रुपयाचं नाणं आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला एक छोटीशी कापराची वडीसुद्धा टाकायची आहे बघा. आणि त्यानंतर त्या गौऱ्या म्हणजे पेटवून घ्यायच्या आणि त्याच्यावरती ते आपल्याला ते मडक्यातलं जे दूध असतं म्हणजे छोटंसं ते आपण बनवलेलं असतं ते त्याच्यावरती मडकं ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर ते दूध उत्तू जेव्हा जातं बघा, दूध उत्तू गेल्यानंतर एक 5-10 मिनिटांना आपल्याला काय करायचं आहे, ते जे मडक्यातलं दूध असतं बघा त्याचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवांना दाखवायचा आहे. सूर्यदेवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यातलं जे दूध असतं ते सर्वांनी आपल्या घरातल्यांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. कारण ह्याच्यामध्ये सुद्धा खूप शक्ती असते, तुम्हाला चांगलं आरोग्य मिळेल, तुमच्या मनामध्ये जे नकारात्मकता असते ते सर्व दूर जाते, आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हे 1 रुपयाचं नाणं आपण जे त्याच्यामध्ये टाकलेलं असतं ते काय करायचं, तर हे नाणं आपल्याला 1 रुपयाचं काढून घ्यायचं. आपल्या घरामध्ये जी तुळस असते, आपल्या अंगणामध्ये जी तुळस असते त्या तुळशीमध्ये हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हा उपाय का करायचा केला आपण, तर आपल्या सर्वांना मी मगाशी पण सांगितलं, ज्याप्रमाणे तुळस ही भरत असते, तुळशीला जसा भर येतो बघा, म्हणजे तुळस ही खुलते फुलते, भर येतो तुळशीला, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पैसासुद्धा कायम राहावा, आपल्या घरामध्ये धनसंपत्ती यावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे थोडे थोडे का प्रमाणात थोडे थोडे तरी पैसे हे असावेत आणि आपल्या घरामध्ये जेव्हा कष्ट करून प्रामाणिक मार्गाने जेव्हा पैसा कमवून आणतो तेव्हा त्या पैशाचा वापर व्हावा आणि आपल्या घरामध्ये पैसा पुरवठ यावा, पैशाची बचत व्हावी, यासाठी आपल्याला हा घरामध्ये रथसप्तमी दिवशी उपाय करायचा. उपाय खूप प्रभावी आहे. त्यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना, प्रत्येक व्यक्तीनं रथसप्तमी दिवशी दूध उतू घालवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं हे नक्कीच टाकायचं आहे आणि ते नाणं आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.